नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटीन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयाची दादर येथे राहणाऱ्या एका मनोरुग्ण महिलेने तोडफोड केल्याची माहिती समोर आली आहे. धनश्री सहस्त्रबुद्धे असं महिलेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिला पास न काढता मंत्रालयात शिरली. सचिवांसाठी असलेल्या गेटने महिलेने मंत्रालयात प्रवेश केला. या महिलेने देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाची तोडफोड केल्याने सर्वांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान या महिलेने उद्विग्नतेतून हल्ला केलाय का हे जाणून घेऊ, तिने कशामुळे हे पाऊल उचलले हे समजून घेऊ, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. विरोधी पक्षाचे नेते सत्तेत आले तर लाडकी बहीण योजना बंद करणार आहेत. एक नेते म्हणाले, पंधराशे रुपयात काय होतं, पण तुम्ही चाळीस वर्ष राज्य केलं, फुटकी कवडी तरी बहिणींना दिली का? सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणाऱ्या लोकांना पंधराशे रुपयाचं मोल समजू शकत नाही. खबरदार, आमच्या लाडक्या बहिणींच्या पैशाकडे नजर ठेवली तर आम्ही तुम्हाला माफ करणार नाही, असा इशारा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षांना दिलाय. एकतर तू राहशील किंवा मी राहील, असं थेट आव्हान उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांना दिलं होतं. त्याला आता फडणवीसांनी सडेतोड उत्तर दिलंय. कुणी कुणालाही संपवू शकत नाही, कुणी कुठेही जाणार नाही. मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूहात शिरणंही ठाऊक आहे आणि तो भेदून बाहेर कसं यायचं हे देखील माहित आहे. ठाकरेंनी मला राजकीय दृष्ट्या संपवून दाखवावं, असं आवाहन फडणवीसांनी ठाकरेंना दिलंय. गुजरातमध्ये सदतीस प्रवाशांनी भरलेली एक पर्यटक बस काल रात्री उशिरा भावनगरमधील कोलिया गावात पुरामध्ये अडकली होती. बसमधील सर्व प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलंय. परिसरात मुसळधार पावसामुळे नदीवरील पूल पाण्याखाली गेला होता. असे असतानाही बस चालकाने नदी ओलांडण्याचा निर्णय घेतला. सुमारे आठ तासांच्या अथक परिश्रमानंतर पहाटे तीनच्या सुमारास सर्व यात्रेकरूंना सुरक्षित स्थळी नेण्यात आलंय. ओळख लपवून भारतात राहणाऱ्या पॉर्नस्टार रिया बर्डेला महाराष्ट्र पोलिसांनी अटक केली आहे. तिच्यावर बनावट कागदपत्रे बनवून भारतात राहिल्याचा आरोप आहे. तपासात पॉर्नस्टार रिया बर्डे ही बांगलादेशी नागरिक असल्याचं समोर आलंय. पॉर्न जगात रियाला आरोही बर्डे किंवा बन्ना शेख या नावाने ओळखलं जातं. मूळ बांगलादेशची असून रिया बनावट कागदपत्रांनी तिची आई, भाऊ आणि बहिणीसोबत बेकायदेशीरपणे भारतात वास्तव्य करत होती. पोलिसांनी तिला ठाणे जिल्ह्यातून उल्हासनगर येथून अटक केली आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.